श्री स्वामी समर्थ. तुमच्या घराला स्मशान बनवत आहेत या कोपऱ्यात ठेवलेल्या तीन वस्तू ताबडतोब घराबाहेर फेका, नाहीतर आजारपण, अकाली मृत्यू आणि गरिबी कायम सुरू राहील. मित्रांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्या घरात असलेल्या काही वस्तू घराला स्मशानासारखं बनवत आहेत. घराच्या कोपऱ्यात पडलेल्या या तीन वस्तूंना ताबडतोब घराबाहेर फेकून द्या, नाहीतर कायमची गरिबी, संकट आणि अपयश तुमच्या पाठीशी लागतील. तुम्हाला आयुष्यभर दारोदार भटकावं लागेल. तुमचे नातलग, शेजारी, मित्र हे सगळे मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरतील, मोठ्या बंगल्यात राहतील, पण तुमचे आयुष्य मात्र तिथेच थांबून राहील. कारण या तीन वस्तू वास्तुशास्त्रानुसार ही अपशकुनी आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला फक्त या गोष्टी सांगण्यासाठी बनवण्यात आला आहे की तुम्ही नकली बाबांच्या, भोंदू ज्योतिषांच्या मागे लागून पैसे वाया घालवू नका. कारण चूक तुमच्या नशिबाची नाही, चूक तुमच्या कर्माचीही नाही. चूक फक्त एवढी आहे की तुमच्या नकळत घरात या घातक वस्तू आल्या आणि तुमचं सगळं काही बिघडलं. या तीन वस्तूंमुळे घरातली सकारात्मक ऊर्जा निघून गेली आहे आणि आपण ही सगळी सच्चाई आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की ही माहिती आधी मिळाली असती तर कदाचित अनेक संकटं टळली असती, पण अजूनही वेळ गेलेली नाही. ही माहिती ऐकून तुम्ही मोठ्या संकटांपासून स्वतःला वाचवू शकता. स्वामी आज काही अशा गोष्टी सांगणार आहेत ज्या तुमच्या डोळ्यांपुढील पडदा हटवतील. अनेकदा आपल्या घरी कार्यक्रम, लग्न, वाढदिवस या प्रसंगी गिफ्ट देतात, पण कधी कधी शत्रू त्या निमित्ताने अशा भेटवस्तू देतो ज्या तुम्हाला हळूहळू संपवतात. आपण ज्या त्यांना आदराने घरात ठेवतो, पण तीच गोष्ट आपल्या विनाशाचे कारण ठरते. कारण त्या वस्तूंमुळे तुमचं घर आर्थिकदृष्ट्या दुर्बल होतं, सुखशांती नष्ट होते आणि संकट वाढतात. तो व्यक्ती जेव्हा तुमच्या घरी येतो आणि तुम्ही त्याची गिफ्ट स्वीकारता तेव्हा तो मनातल्या मनात खुश होतो, कारण त्याला माहिती असतं की त्याच्या नकारात्मक उद्देशात तुम्ही अडकणार आहात. स्वामी अशा तीन गोष्टी उघड करणार आहेत ज्या तुमच्या घरात आहेत आणि तुमच्या गरिबीचं मूळ कारण आहे. जर त्या लगेच बाहेर काढल्या नाही तर आयुष्यात केवळ वाईट घडत राहील. कधी कधी काही गोष्टी आपल्याला खूप प्रिय असतात आणि त्या घरातून बाहेर काढणं मनाला जड जातं. पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमचं भाग्य बदलू शकता, गरिबी दूर करू शकता. फक्त या मोहमायेपासून दूर राहा आणि त्या वस्तूंना घराबाहेर करा. स्वामी जे काही सांगणार आहेत त्याने तुम्हाला धक्का बसेल, पण याच गोष्टीमुळे तुम्ही भविष्यातील बरबादीपासून वाचू शकता.
जर तुम्ही खऱ्या अर्थाने स्वामींचे भक्त असाल आणि इच्छित असाल की स्वामी तुमच्या घरात सुख शांती ठेवो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भक्तांनो, हा व्हिडिओ मनापासून लाईक करून जय जय स्वामी समर्थ नक्की म्हणा. कारण मित्रांनो, ज्या भक्ताला व्हिडिओ आवडेल आणि कमेंट बॉक्समध्ये मनाने श्री स्वामी समर्थ लिहील त्या भक्तांवर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होईल. नंबर एक, काटेरी झाडं किंवा वनस्पती. सर्वात पहिली गोष्ट, काटेरी झाडं किंवा वनस्पती घरात सजावटीसाठी बरेच जण वेगवेगळ्या वस्तू आणतात. अनेकदा लोक आर्टिफिशियल फुलं किंवा झाडं वापरतात. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही कॅक्टस, गुलाबासारखी काटेरी झाडं घरात ठेवली असतील तर ती वास्तुशास्त्रानुसार निषिद्ध मानली गेली आहेत. ही झाडं घरात नकारात्मक ऊर्जा आणतात आणि घरातील शांतता, समृद्धी दूर जाऊ लागते. कधी कधी आपला एखादा मित्र किंवा नातेवाईक आपल्याला काटेरी झाडं भेट देऊन जातो, पण हे लक्षात ठेवा, असा व्यक्ती तुमचा मित्र नाही तर तो तुमच्या सगळ्यात मोठा शत्रू आहे. कारण काटेरी झाडं तुमचं घर स्मशान बनवू शकतं. हळूहळू सगळं काही नष्ट होत जातं. सर्व प्रकारचे काटेरी झाडे तात्काळ घराबाहेर काढा, नाहीतर तुमच्यावरचं मोठं संकट येऊ शकतं. नंबर दोन, दुसऱ्याच्या वस्तू जसे की छत्री, चप्पल. आता एक मोठे रहस्य सांगणार आहोत जे तुम्हाला कोणी सांगणार नाही. स्वामींचं बोलणं लक्षपूर्वक ऐका. पावसाळा सुरू आहे, हवामान कधीही बदलतात, कधी अचानक जोरदार पाऊस येतो. असं समजा की तुम्ही एखाद्या नातेवाईकांकडे, मित्रांकडे किंवा काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेलात आणि अचानक पाऊस सुरू झाला. तुम्ही छत्री घेतली नव्हती. तो व्यक्ती म्हणतो, छत्री घ्या. तुम्ही विचार करता, ठीक आहे, परत उद्या देईन, आणि तुम्ही त्याची छत्री घेऊन घरी येता आणि इथूनच तुमचं भाग्य दुर्भाग्यात बदलायला लागतं. तुम्ही पाहिला असेल, मृत्यूनंतर किंवा श्राद्धाच्या वेळी काही खास वस्तू दान केल्या जातात, जसे की चप्पल, छत्री. छत्री, चप्पल या वस्तू नकारात्मकता वाढवण्याचे काम करतात. छत्री एक अशी वस्तू आहे जी फक्त त्याच्या मूळ मालकासाठी असलेली अशुभता शुभता शोभते. तुम्ही जर ती छत्री घरात ठेवली तर त्या व्यक्तीच्या घरातील सर्व नकारात्मकता, दरिद्रता, काळी शक्ती, ती दृष्ट सगळं तुमच्या घरात यायला लागेल. सरळ शब्दात सांगायचं तर दुसऱ्याचे दुःख तुम्ही घरात घेऊन आलात. हेच काही वेळा चपलांबाबतीतही होतं. तुम्ही कोणाकडे गेलात, चप्पल तुटली, त्या व्यक्तीने तुम्हाला स्वतःची चप्पल दिली. तुम्ही म्हटलं काय बिघडलं, उद्या प उद्या परत देईन. पण वास्तुशास्त्रानुसार ही गोष्ट अत्यंत घातक आहे. कदाचित तो माणूस चांगला असेल, चांगल्या हेतूने देत असेल, पण तुम्ही आणि ते दोघेही वास्तुशास्त्राचे नियम ओळखत नाही.
त्याच्या घरचे सर्व दरिद्रता, दुःख, संकट त्याच्या चपलांसोबत तुमच्या घरात येतात. निकाल काय? तो माणूस पुढे जातो, तुम्ही मागे राहता. तुम्ही जर ती छत्री दोन तीन दिवस घरी ठेवली आणि नंतर विसरलात तेव्हा खरी समस्या सुरू होते. व्यवसाय बिघडतो, घरात भांडणं वाढतात, कामात अडचणी येतात, आरोग्य ढासळतं आणि मग तुम्हाला वाटतं हे सगळं अचानक कसं घडलं. तुम्ही ज्योतिषाकडे, तांत्रिकांकडे जाता, हजारो रुपये घालवता, परंतु उपाय सापडत नाही. स्वामींनी एक फार मोठं सत्य उघड केलं आहे. जर लक्षात ठेवलं तर कधीच माघारी वळून पाहावे लागणार नाही. कुणाचीही चप्पल किंवा छत्री घरात आणू नका. जर ती आधीच आणली असेल तर तात्काळ परत करा. पावसाळा असताना घराबाहेर पडताना स्वतःची छत्री घेऊन जा, हे लक्षात ठेवा. नंबर तीन, घरात साचलेली नकारात्मक ऊर्जा, जसे की खराब हार, शिळी फुले. पण इथेच व्हिडिओ आता अधिक गंभीर आणि धक्कादायक होणार आहे. आता आपण अशा दोन वस्तूंबद्दल बोलणार आहोत, त्या जवळजवळ हमखास प्रत्येकाच्या घरात असतात आणि जर या वस्तू तुमच्या घरात असतील तर तुम्ही कधीही प्रगती करू शकणार नाही. तुमच्या हातात वारंवार पैसा येईल, पण तो दुःखद होत जाईल आणि तुम्ही कधीच पैसे बचत करू शकणार नाही. तुमच्यासोबत वारंवार असं होतं का की तुम्ही भरपूर कमवता पण बचत कधीच होत नाही, पैसा हातात थांबतच नाही. तर त्यामागे कारण काय असू शकतात ते आता स्वामी तुम्हाला सांगणार आहेत. या दोन गोष्टी घरातून बाहेर काढणे फार गरजेचे आहे, नाहीतर नंतर पश्चातापाशिवाय काहीच शिल्लक होणार नाही. तुमच्याकडे पैसा असा थांबणार नाही. सतत हॉस्पिटलचे खर्च, औषधं, अडचणी तुमचा खिसा रिकामा करत राहील. हिंदू धर्म दानाला अत्यंत पवित्र आणि देवदेवता समान मानले जातात. जेवताना अन्नदेवतेला नमस्कार केला जातो आणि प्रयत्न केला जातो की थाळी वरून आहे, पण घरातल्या फ्रीजमध्ये किंवा स्वयंपाकघरात कधी झाकून पाहिलं का की कुठे काही खराब अन्न, बुरशी लागलेले पदार्थ, सडलेले पदार्थ तर पडून पडून नाहीत ना? ते एखाद्या फर्निचरच्या मागे, गॅस शेगडीच्या खाली किंवा फ्रीजमध्ये खोलवर कुठेतरी पडलेले असतात. गोड पदार्थ, भाजलेले असो किंवा खराब झालेले अन्न स्वयंपाकघरात असू नये. जर काही खराब झालेले अन्न असेल तर ते योग्य वेळी बाहेर काढणं गरजेचे आहे. पण अनेक घरांमध्ये स्वच्छतेकडे दुर्लक्ष केलं जातं. फ्रीज अनेक दिवसांपासून धुतलेला नसतो, स्वयंपाकघरात आंबवलेले पदार्थ पडलेले असतात. स्वयंपाकघर म्हणजे घराच्या ऊर्जा केंद्रस्थान असते. तिथे अन्नपूर्णा देवी तुम्हाला चांगले आरोग्य देत असते.
जेव्हा एखादी महिला या जागेची स्वच्छता करत नाही तेव्हा ती घराला नकारात्मकतेकडे घेऊन जाते. ती स्वतःला आणि पतीच्या यशाला अडथळा आणते. स्वयंपाकघरात सडलेल्या, बुरशी लागलेले पदार्थ, जुनी उष्टी भांडी असता कामा नयेत. काही लोक भांडी वेळेवर धुत नाहीत, सिंकमध्ये दोन दिवस पडलेले असतात. ही सवय सुद्धा गरिबीचे कारण ठरू शकते. आम्ही आधीच सांगितलं होतं, स्वयंपाकघरामध्ये देवीस्थान आहे आणि स्मशान हे तुमच्या स्वच्छतेवर अवलंबून आहे. जर तुम्हाला समृद्धी हवी असेल तर फक्त एकच नियम, स्वयंपाकघरात कधी सडलेली, खराब झालेले खाद्यवस्तू ठेवू नका. तुम्ही म्हणाल, व्यवसायात अचानक नुकसान झालं, एखादी ऑर्डर रद्द झाली, नोकरीत बदल झाला, तर या सगळ्यांमागे स्वयंपाकघरात असलेली ही नकारात्मकता एक मोठं कारण असू शकते. थोडं सावध राहा, सजग राहा. आपण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहोत. आपण देवांसाठी माळा खोल बाजारातून आणतो. तुमच्यात ही भक्तिभाव असेलच, पण कधी तुम्ही विचार केलाय का की हीच माळ तुमच्या विनाशाची कारण बनू शकते? हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुम्ही म्हणाल, मी तर मंदिरात पूजा करतो, सेवा करतो, मग आपल्याबरोबर अशुभ का होतं? तर ते ऐका. काही लोकांची सवय असते की देवाला अर्पण केलेली माळ, फुलं एक एक दोन दोन दिवस तसेच ठेवतात. ती शिळी फुलं, कोमजलेली माळ तशीच राहते आणि तिथूनच नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागते. इथपर्यंत की देवाच्या फोटोवर जी माळ टाकलेली होती आणि माळ ती दोन तीन तीन दिवस काय अनेक दिवस तशीच फोटोवर लटकलेली असते. रात्री घरी फुलं पूर्णपणे सुकलेली असतात, तरी पण काही लोकांकडे इतका वेळ नसतो की ते ही वाळलेली फुलं हटवू शकतील किंवा देवाच्या फोटोवरून ती माळ काढू शकतील. असे बरेच घर असतील आणि तिला सुद्धा हे मान्य असेल की होय, आपल्याकडेही कधी कधी असं होतं, पण हीच गोष्ट पुढे जाऊन मोठ्या संकटाला कारणीभूत ठरते. वास्तुशास्त्रात स्पष्टपणे म्हटले गेले आहे की जेव्हा देवाला फुलं अर्पण केले जातात तेव्हा जशी ती फुलं सुकतात तसे ते फुले योग्य ठिकाणी विसर्जित करणे आवश्यक आहे. पण आपण काय चुकतो, आपण काय चूक करतो, ती फुलं तशीच पडून राहतात किंवा उचलताना दोन तीन फुलं तसेच राहतात किंवा काही फुलं फोटोवर सुकून गेलेली असतात. ती माळ लटकलेलीच असते. जिथे कृपा बरसायला हवी तिथेच आता दुर्भाग्य बनतं. स्वामी याबद्दल तुम्हाला सतर्क करत आहेत. हे लक्षात ठेवायचं का नाही ते तुम्हाला तुमच्याच हातात आहे. तर मित्रांनो, या तीन गोष्टी घराबाहेर काढल्या तर तुम्ही एक महिन्यात सकारात्मक बदल पाहू शकता. तुमच्यात सकारात्मक बदल होऊ लागतील, पैसा वाचायला लागेल, अनावश्यक खर्च बंद होतील, आरोग्याच्या तक्रारी बंद होतील, कामात यश मिळेल. स्वामींचं जर एखादं वाक्य जरी उपयुक्त वाटलं असेल तर नक्कीच ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा.
तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासासाठी व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, जेणेकरून श्री स्वामी समर्थ यांची कृपा तुमच्या जीवनावर सदैव राहील. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि आपल्या स्वामींच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.